Sushma Andhare आपल्यासोबत आहे. सुषमाताई, मनसे आणि raj thackeray आणि एकनाथ शिंदेची भेट होते. Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या भेटीकडे कसे बघतोय? जर हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर महापालिका निवडणूक अवघड असणार आहे ठाकरे गटासाठी.
कसंही बघत नाही, काही वाटत नाही. ठरवून का राज ठाकरेंना चर्चेत आणायचा प्रयत्न करताय? अहो, जेव्हा इतका रडीचा डाव खेळून भाजपाने आमचं पक्ष, आमचं चिन्ह या सगळ्या गोष्टी आमच्यापासून हिरावून घ्यायचा प्रयत्न केला, अगदी त्याच वेळेला राज ठाकरेंचं इंजिन ढकल स्टार्ट होतंय का म्हणून स्टार्ट करायचा प्रयत्न केला, तरी सुद्धा ज्या राज साहेबांना त्यांच्या पक्षाचा एकही आमदार निवडून आणता आला नाही, मात्र इतकी विपरीत परिस्थिती असताना सुद्धा जिथे आम्ही लोकसभेला अतिशय चांगलं प्रदर्शन केलं, विधानसभेला एवढ्या अडचणीच्या काळातून सुद्धा आम्ही आमचे वीस आमदार दिले. आम्ही काय का बरं राज ठाकरेंचा विचार करू? उलट मला शिंदेची जास्त चिंता वाटते, खूप चिंता वाटते मला. म्हणजे एकेकाळी जे शिंदे दिल्लीतच बोलायचे, फक्त महाशक्तीशीच बोलायचे, अमित शहांशी बोलल्याशिवाय म्हणजे त्यांना गमत नव्हतं, त्यांची ती चर्चेची पातळी त्यांनी खाली आणली आहे का? की वर त्यांना कोणी प्रतिसादच देत नाहीये म्हणून आता खाली ही सगळी जुळवाजुळव करावी लागते.
हम्म, हम्म,
पण अशा लोकांशी जुळवाजुळव करावी लागते की ज्यांचा एकही आमदार नाही. हे दयनीय आहे, हे वाईट आहे. मला निश्चितपणे शिंदे साहेबांची काळजी वाटते आणि त्यांच्याबद्दल सहानुभूती सुद्धा आहे.
हम्म, हम्म.
Zee चोवीस तास.